नमस्कार. श्री गजानन प्रसन्न, श्री शंकर प्रसन्न, श्री गंगामाता प्रसन्न, श्री वेगरांबरी प्रसन्न. वर्ष 15वे गजल कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. वर्ष 15वे पदार्पण. बुधवार दिनांक 26/2/2025 ते गुरुवार 27/2/2025. दसपटीतील भावी भक्तांना कळवण्यात आनंद होते की श्री भगवान परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन आणि पावित्र्य झालेली कोकणभूमी यामध्ये ता. चिपळूण गाव तिवरे गंगेचीवाडी येथे महापुरुषाच्या पूर्वपुण्याईने गोमुखातून गंगामाता अवतीर्ण झाली असून तिच्या दर्शनाने दन दुबळ्याचे उद्धार होत आहे. यांचे स्मरण ठेवून गुरुवर्य हबपू भगवती महाराज भालती यांच्या सखोल मार्गदर्शनाने आणि वाडीतील सर्व हितचिंतक भावी भक्तांना सहकार्याने महाशिवरात्र उत्सव ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तरी आपण सर्वांनी या सुवर्णमय अपूर्व सर्वगणी भक्ती सोहळ्यात तन मन धनाने सहभाग होऊन आनंदाचा ब्रह्मानंद सेवेचा लाभ घ्यावा ही विनंती. दैनिक कार्यक्रम. बुधवार दिनांक 26/2/2025 रोजी महारुद्राभिषेक सकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत, कलशपूजन, ज्ञानेश्वरी पूजन सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत, भजन सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत गंगामाता ग्रामस्थ मंडळ तिवरे गंगेचीवाडी, अल्पाहार दुपारी 1 वाजता, मिरवणूक दुपारी 3 ते 5 वाजता, हरिपाठ सायंकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत गंगामाता ग्रामस्थ मंडळ गंगेचीवाडी, महाप्रसाद रात्री 8 ते 9 वाजेपर्यंत, कीर्तन रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत हबपू गुरुवर्य भगवती महाराज भालती आळंदी देवाची, हरिजागर रात्री 11 नंतर गंगामाता ग्रामस्थ मंडळ गंगेचीवाडी. दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम. गुरुवार दिनांक 27/2/2025 रोजी काकडा आरती सकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत गंगामाता ग्रामस्थ मंडळ तिवरे गंगेचीवाडी, काल्याचं कीर्तन सकाळी 9 ते 11 वाजता हबपू श्री विजय महाराज कानेकर खेलदी चिपळूण, महाप्रसाद दुपारी 1 वाजता. विशेषतः महिलांसाठी कार्यक्रम 1 ते 2 वाजेपर्यंत महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ. स्थळ श्री क्षेत्र तिवरे गंगेचीवाडी गंगामाता मंदिर, ता. चिपळूण, जिल्हा रत्नागिरी.